आमच्या चिंद्रवली लोखंडे चिंद्रवली गावच्या ज्या बूथवरचं मतदान आहे ते मतदान जवळजवळ 60 ते 65%च्या आसपास झालेलं आहे मतदान. Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज 7 मे संपूर्ण भारताचा महाउत्सव महामतदान आज होत आहे. कितव्या टप्प्याचं ते काय मला माहीत नाही, पण आमच्या ratnagiri shindudurg विभागाचं आज खासदारकीचं मतदान होतं आहे आणि ते मतदान करण्यासाठी आज माझा हक्क बजावण्यासाठी मी चाललो आहे मतदान केंद्रावरती. आत्ताच समजलं की आमच्या चिंद्रवली मतदान केंद्रावरती मम्या 56% मतदान झालं आहे. खूप चांगलं मतदान झालं आणि ओव्हरऑल ratnagiri shindudurgमध्ये 33% मतदान झालं. खूप मतदान कमी झालं. सकाळी खूप कमी लोक आले, ऊन नसल्यामुळे लोक बाहेर कमी पडले मतदानाला. आता संध्याकाळी बघूया, जे कामगार कामावर गेलेले असतील ते मतदानासाठी बाहेर पडतीलच. आलं मतदानाला. हे आमचं चिंद्रवली लोखंडेवाडी, चिंद्रवली नंबर 1ची शाळा ही. आताच लोकशाहीचा मोठा सण आपल्या भारतामध्ये सर्वत्र साजरा होतोय आणि आमच्या चिंद्रवली लोखंडेवाडीच्या बूथवरती मी आता आलोय. जस्ट मतदान करून आलोय आणि आमच्या चिंद्रवली गावच्या ज्या बूथवरचं मतदान आहे ते मतदान जवळजवळ 60 ते 65%च्या आसपास झालेलं आहे मतदान. आणि आता 5 वाजलेत. किती वाजेपर्यंत तरी असेल आता मतदान?
6:30 वाजेपर्यंत.
6 वाजेपर्यंत मतदान आहे. हे आमची हा आमचा बूथ आहे, हा आमचा जंगलातला बूथ आहे आमचा. इथे इकडून माणसं येतात ही सगळे इकडून. या आमच्या हे मतदानवाले माणसं येतात आता.
हे मतदानवाली माणसं,
ही लास्टला ही लोक येतात मतदान करायला. हे सगळ्या या मतदानाच्या सगळ्या याद्या आहेत सगळ्या. किती किती दाखवर याद्या आमच्या. ह्या सगळ्या मतदानाच्या याद्या आहेत. कोण आलंय कोण नाही आलंय. एक कीर्ती कल्पेश मोहिते कोण?
आमच्याकडलाच
हा झालं झालं त्याचं. शेखर पण नाही आहे काय? रिया दयानंद. पांडू नाही आला?
पांडू नाही.
पांडू कुठे गेला?
आणि ते आता राहिले तेव्हा मतदान जातात. ही अशी अवघड वाट आहे.
आता हे राहिले ते, आता हे राहिले ते आता मतदान करायला चाललेत. 65% मतदान झालंय जवळजवळ आमचं. हे चाललेत मतदान करायला आता एंडिंगला जातात. आणि हे बघा, हे सगळं घळ आहे इथे, सगळी दरा आहे मोठी. चाललेत मतदान करायला. आता आम्ही मतदान करून आलोय, घरी जातोय.
तो video उद्या तुम्हाला बघायला भेटेल.
हो
<laughs> आम्ही आलोय मतदान करून. आमचा भाई, मोठा भाई आमचा.
हो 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 हो.
<laughs> चाललो आता. खरंच खूप सकाळी गर्दी होती, आता दुपारनंतर थोडी गर्दी कमी होत आले.
आता वाजले किती?
5:30, 5 वाजलेत ऑलमोस्ट.
आता एक तासाच राहिलेले आहे, सगळे जवळजवळ आटपलेले आहेत.
एक तास झाले, बहुतेक आटपलेलं आहे सगळं आता. चला, लोकशाहीच्या या सणाच्या तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही मतदान केलंच असणार सगळ्यांनी चांगल्या व्यक्तीला, आणि देशाच्या विकासासाठी मतदान करणं गरजेचंच आहे, करायचंच पाहिजे माणसांनी. जर तुम्हाला तो कॅन्डिडेट आवडला नसेल, तुम्ही नोटांचा पर्याय वापरू शकता.
हो का?
मी कोणाला मत दिलं आहे सांगू शकत नाही आता, कारण माझं मत हे विकासाचं मत आहे. शिव्या शाप फक्त शिव्या आणि शाप देणाऱ्यांसाठी आपलं मतदान नाही आहे. <laughs> चला, video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करा, <laughs> मेन म्हणजे कमेंट्स करा.
शेअर करा, कमेंट करा, विसरू नका. पहिले मेन म्हणजे कमेंट्स करा.
<laughs>